आतमध्ये DCP आणि PI यांना काही प्रश्न विचारले तेव्हा ते म्हणाले, आमचा तपास सुरू आहे. जर तुमचा तपास सुरू आहे, तुम्हाला कळलं आहे की गाडी कोणाची आहे, तर तुम्ही सेक्शन वाढवत का नाही? आरोपी अजून एक वाढवत का नाहीत? त्यावर ते मौन आहेत. तक्रार दाखल करणाऱ्याला फिर्यादीवर प्रचंड दबाव आहे. जितेंद्र सोनकांबळे हे फिर्यादी आहेत, ते अनुसूचित प्रवर्गात येतात. या सगळ्यात एका अल्पसंख्याक अनुसूचित जातीच्या माणसावर दबाव आणला जातो आहे. अजूनही फिर्यादी जितेंद्र सोनकांबळे यावर बोलले नाहीत, माध्यमांसमोर आले नाहीत. मला त्यांच्या जीविताची जास्त काळजी आहे. फिर्यादी जितेंद्र सोनकांबळे यांना पोलीस संरक्षण दिले पाहिजे. बावनकुळे यांची खरंच तपास निरपेक्ष व्हावी अशी इच्छा असेल तर तुम्हीच DCPमधून आदेश द्यावेत की संकेत बावनकुळे यांचे नाव आरोपी म्हणून वाढीव वर्ग करा, अजून सेक्शन वाढवा हे सांगा. देवेंद्र फडणवीस एकच डायलॉग घेऊन बसले आहेत की राजकारण करू नका. काल RSSचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी काहीही गरज नसताना शिवस्मारक आणि शिवजयंतीचे वाद उकरून काढत शाहू फुले अशी तुलना सुरू केली. तुम्ही महापुरुषांना पण राजकारण करताना सोडत नाहीत. संकेत बावनकुळे याने मित्रासोबत दारू पिली, बीफ खाल्ले. अपघात झाल्यानंतर संकेत बावनकुळे याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात रामदास पेठमध्ये त्याने पुन्हा 3 गाड्या ठोकल्या. त्यातील एक गाडी जितेंद्र सोनकांबळे यांची होती. पोलिसांची गुन्हा नोंद करायची इच्छा नव्हती. ज्यांच्या गाड्यांना नुकसान झालं, परंतु विमासाठी म्हणून तक्रार घ्या तेव्हा तक्रार झाली. यात गाडीचा पंचनामा केलेला नाही. कार ही फक्त 28 दिवस जुनी होती. संकेत बावनकुळे यांची गाडी आहे हे पोलिसांना कळलंच नाही. तरी बावनकुळे म्हणतात माझ्या मुलाच्या नावाची गाडी आहे, हे त्यांनी स्वतःसमोर येऊन सांगितलं आणि माझ्या मुलाची चौकशी करा. घटनेचा स्पॉट पंचनामा देखील केला नाही. यामध्ये जखमींबाबत कुठलीही वाच्यता केली नाही. विकास ठाकरे यांना सर्व माहिती होतं तर 36 तास व्यक्त व्हायला का लागले? संकेत लाहोरी बारमध्ये मसाले दूध प्यायला गेला होता आणि बाकी सगळे दारू प्यायला गेले होते. पण दूध पिलेल्या माणसाने आपल्या 2.5 कोटीच्या गाडीची चावी प्रचंड दारू पिलेल्या माणसाकडे दिली, ही चूक नव्हे का? देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊ नका. अजून 50-50 मेले तर काय फरक पडतो?
आता मी आत DCP साहेब आणि PI साहेब दोघांना काही प्रश्न विचारले होते ह्या पंचनामा आणि मेडिकलच्या संदर्भाने, आणि ते म्हणाले की आमचा तपास चालू आहे. जर तुमचा तपास चालू आहे आणि तुम्हाला आता कळलं की गाडी कुणाची आहे आणि माणूस कोण होता, तर तुम्ही सेक्शन वाढवत का नाही, तुम्ही आरोपी अजून एक वाढवत का नाही? तर त्यावर ते मौन आहेत.
स्वाभाविक आहे, कदाचित होम डिपार्टमेंटपेक्षा बावनकुळे साहेबांची ताकद थोडी भारी पडत असेल, त्यामुळे संकेतचं नाव FIRमध्ये नव्याने घ्यायला आणि सेक्शन वाढवायला ते ना करत आहे. सकाळी मला काही प्रश्न विचारले गेले. सकाळी विमानतळावर काही पत्रकारांनी प्रश्न विचारले आणि ते म्हणाले की जितेंद्र सोनकांबळे हा तक्रार मागे घेत आहे किंवा मागे घेतली. मी म्हटलं तुम्हाला कुणी सांगितलं? ते म्हणाले ऑफ the record. म्हणजे काही माणसांना चिंता फार असते की ऑफ the record तक्रार मागे घेतली म्हणाले. राजे हो, हे नीट समजून घ्या. According to Indian constitution CrPC 169ने तरी तुम्हाला तपासाअंती ABCची समरी करून त्याचे रिपोर्ट देऊन तपासाअंती तथ्य आढळून आले असे म्हणत तुम्हाला त्याचा अहवाल द्यावा लागतो, तर एखादी FIR रद्द होते किंवा 482मध्ये जाऊन ऑनरेबल हायकोर्टकडे तुम्हाला त्याचं प्रोसिडिंग करावं लागतं, प्रोसेस करावी लागते आणि मग तिकडनं FIR रद्द होण्याच्यासाठीचे कारवाई केली जाते. पण ज्या अर्थी फिर्यादीने फिर्याद मागे घेतली असं तोंडी तोंडी सांगून एक अफवा पसरवली जाते, त्या अर्थी जितेंद्र सोनकांबळे या फिर्यादीवर प्रचंड दबाव केला जातोय. जितेंद्र सोनकांबळे हे अनुसूचित प्रवर्गात येतात. उलट या सगळ्यांमध्ये एका अल्पसंख्य अनुसूचित माणसावर कमालीचे दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो. अजूनही जितेंद्र सोनकांबळे एका शब्दाने कुठे बोलले नाहीत, माध्यमांच्या समोर आले नाहीत. ते का येऊ शकले नाहीत, ते कुठल्या दडपणाखाली आहेत, मला त्यांच्या जीविताची जास्त काळजी आहे. त्यांना पोलीस प्रोटेक्शन असलं पाहिजे, त्यांच्या जीवाला संरक्षण मिळालं पाहिजे. आणि बावनकुळे साहेब जर म्हणत असतील की तपास निरपेक्ष व्हावा, तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा बावनकुळे साहेबांना हे स्पष्ट केलं पाहिजे की बावनकुळे साहेब, खरंच तपास निरपेक्ष व्हावा इच्छा असेल आणि तुम्ही खरेच कायद्याचे धनी असाल, गृहमंत्री फडणवीस साहेब जर खरंच तुम्हाला कायद्याची चाड असेल तर तुम्ही DCP मधने यांना आदेश द्यावेत की संकेत बावनकुळेचे नाव आरोपी म्हणून वाढीव वर्ग करा, अजून सेक्शन वाढवा. हे तुम्ही सांगावं लागेल जर तुम्ही खरंच निरपेक्ष बोलणारे असाल तर, जर खरंच तुम्हाला निरपेक्षपणे तपास व्हावा असं वाटत असेल तर. आणि महत्वाचं, Devendra Fadnavis साहेब असं म्हणाले की याचं राजकारण करू नका. काय फडणवीस साहेब, तुम्ही तर ते एखाद्या मालिकेमध्ये एखाद्या व्यायामचा कसा एखादा डायलॉग फेमस असतो तसा एकच डायलॉग घेऊन बसलात. काही झालं की राजकारण करू नका, राजकारण करू नका, राजकारण करू नका. विसरलात का फडणवीस साहेब? अहो, एका आशराफ जीवाला पूजा चव्हाणच्या अब्रूचं मातेरं उधळणारी तुमचीच पार्टी, ज्या मंत्र्याचा राजीनामा तुमच्या पार्टीने मागितला त्या काल RSSचे सरसंघ संचालक मोहन भागवतजी यांनी गरज नसताना शिवस्मारक आणि शिवजयंतीचा वाद उकरून काढत टिळक फुले असं कंपॅरिझन सुरू केलं. जिवंत माणसं तर जिवंत माणसं, तुम्ही महापुरुषांना सुद्धा राजकारण करताना सोडत नाही. खरं तर शिवस्मारक हे टिळकांनी शोधून काढले नाही असं म्हणण्याने टिळकांची उंची कमी होत नाही, टिळकांचं कर्तृत्व कमी होत नाही, पण जाणीवपूर्वक फुल्यांचे अनुयायी आणि टिळकांचे अनुयायी अशा दोन अनुयायांमध्ये सामाजिक आणि जातीय संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न, किती सुप्त आणि घाणेरडी इच्छा तुमची आहे की तुम्ही महापुरुषांच्या जीवावर राजकारण करणारे. तुम्ही सांगता आम्हाला राजकारण करायचं नाही. आता अजून एक गोष्ट की या सगळ्यांमध्ये संकेत गाडीच चालवत नव्हता. हे किती पळवाटा काढाव्यात की संकेत गाडीच चालवत नव्हता, मग संकेतला का बरं त्याच्यामध्ये अडकवावं? तर मी जरा आपल्याला सांगितलं पाहिजे, सलमान खान वर्सेस स्टेट या केसचा मी मध्ये उल्लेख केलाय आणि अलिस्टर परेरा वर्सेस स्टेट या दोनही केसमध्ये ऑनरेबल कोर्टाचं जजमेंट आहे आणि ऑनरेबल कोर्टाने सांगितलेलं आहे की एखादी व्यक्ती भलेही ती गाडी चालवत नसेल.